नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओ म व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांसाठी, शेतकरी स्वामी भक्तांसाठी हा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. बघा, सध्या पावसाळा चालू झालेला आहे आणि जिकडे तिकडे पेरणी पेरणी चालू झालेली आहे शेतामध्ये. सगळे शेतकरी बांधव जे आहेत ते पेरणीमध्ये गुंतलेले आहेत. शेतामध्ये मी हे पीक घेणार, ते पीक म्हणजे ते पीक घ्यायचं आहे, हे पीक घ्यायचं आहे, असं सगळीकडे चाललेलं आहे, आपण बघतोय. तर आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त धान्य उगवून यावं, जे काही आपण कष्ट केलेलं आहे, मेहनत घेतलेली आहे, त्या कष्टाची चीज व्हावी, मेहनतीची चीज व्हावी, यासाठी आपली शेती, बघा आपली शेती ही आपली आई असते आणि आपल्या आईची आपण पहिल्यांदा पूजा करत असतो. तर शेतामध्ये धान्य घेण्यापूर्वी आपण आपल्या आईची ही पूजा केली पाहिजे, म्हणजेच आपल्या शेताची आपण पूजा केली पाहिजे, जेणेकरून आपल्या आईचा आशीर्वाद म्हणजे आपल्या काळ्या आईचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहील आणि आपण जी काही शेतामध्ये पीक घेतोय, जे काही धान्य उगवतोय ते चांगल्या प्रकारे जास्तीत जास्त उत्पन्न येईल, जास्तीत जास्त त्याचा आपल्याला फायदा होईल, यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे किंवा अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा, आता शेतामध्ये पेरणी करण्यापूर्वी तुम्हाला ही पूजा करायची आहे. आता ही ही जी काही सेवा आहे ती आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेली सेवा आहे. बघा, माऊलींच्या अनेक कृषी मेळावे भरतात ठिकठिकाणी, तर त्या एका कृषी मेळाव्यामध्येच सगळ्या शेतकरी बांधवांसाठी माऊलींनी ही सेवा सांगितली होती. तर काय करायचं बघा, सगळ्यांना आता प्रत्येकालाच म्हणजे ही गोष्ट माहीत असेल असं नाही, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू. तर याच्या आधीही मी हा व्हिडिओ एकदा शेअर केला होता, खूप सगळ्या ताईदादांचा सपोर्ट मिळाला. तर बघा, हा व्हिडिओ म्हटलं चला परत एकदा तुमच्यासोबत शेअर करू. तर शेतात शेतामध्ये पेरणी करण्यापूर्वी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता म्हणाल की ताई आमची शेतामध्ये पेरणी झालेली आहे, आम्ही आता आम्ही कशी सेवा करू? तर पेरणी झाल्यानंतरसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात, काही हरकत नाही, पण कशी करायची ते सुद्धा सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले काय करायचं बघा, आपण खूप कष्ट घेत असतो, खूप मेहनत घेत असतो, पण अनेक वेळेला काही आपत्ती येतात, जसं की खूपच पाऊस पडतो, काही रोगराई असते, रोग पडतो शेतावर, आपल्या धान्यावरती कीड लागते, अशा प्रकारे बरेच आपत्ती येत असतात आणि आपल्या शेत म्हणजे जी काही आपण पीक उगवलेलं आहे त्याची नासाडी होते होतो म्हणजे नासाडी होते आणि आपला बराच तोटा पण त्यामध्ये होतो. आणि शेतकरी हा असा माणूस आहे की सगळ्यात जास्तीत जास्त तोटा सहन करण्याची ताकद देवाने त्याला दिलेली आहे. खूप आपत्ती आली, किती भले त्याचं सगळ्यात जास्त कष्ट शेतकरी आहे म्हणून आज आपण आहे. तर मी सुद्धा एका शेतकऱ्याचीच बायको आहे, माझ्याही घरी शेती आहे म्हणून हे मला माहीत आहे. तर बघा काय करायचं, तुम्ही कोणतंही धान्य घ्या, मग ता तांदूळाचं म्हणजे भाताचं भाताचं पीक घ्या, डाळींचं पीक घ्या किंवा म्हणतो ना की ऊस असेल किंवा कोणतंही उडीद असेल, भुईमुग असेल, कोणतंही पीक घ्या, पण पीक घेण्यापूर्वी तुम्हाला ही सेवा करायची. तर आता तुम्ही उद्या पेरणीला चालू करणार आहे, म्हणजे उद्या उद्याच्या दिवशी तुम्ही शेतामध्ये धान्य पेरणार आहे, तर त्याच दिवशी सकाळी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुमच्याच शेतामध्ये तुम्हाला सेवा करायची. सेवा कोणीही करू शकतं, ताई करू शकतात, दादा करू शकतात, कोणीही सेवाही करू शकतं. तर आता काय करायचं, छोटासा पाट घ्यायचा, म्हणजे शेतात जायचं. शेतात जातात जात असताना तुम्हाला काय काय घेऊन जायचं बघा. तर शेतात जात असताना तुम्हाला छोटासा पाट घ्या, पाट नाही जमलं घेऊन जायला तर ठीक आहे, तिथेच एक छोटासा रुमाल अंथरू शकता तुम्ही किंवा स्वच्छ पांढरं कोरं कापड तुम्ही अंथरू शकता आणि त्याच्यावरती ही पूजा तुम्ही करू शकता. तर आता जाताना आपल्याला पूजेचं साहित्य सगळं न्यायचं आहे, म्हणजे हळद, कुंकू, अक्षता हे सगळं न्यायचं आहे. नारळसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर हळद, कुंकू, अक्षता, अगरबत्ती, कापूर, फुलं ही सगळं जे काही आपलं पूजेचं साहित्य आहे ते जाताना तुम्हाला, आणि प्रसाद म्हणजे साखर वगैरे गोड तुम्ही प्रसाद म्हणून नेऊ शकता पुडीत बांधून. तर त्याच सोब सोबत आपल्याला एक सुपारीसुद्धा घेऊन जायची आहे आणि दोन वडाची पानं म्हणजे वडाच्या झाडाची जी पानं असतात ती दोन तुम्हाला पाहिजे आहेत. तर आता काय करायचं, तिथे गेल्यानंतर एक छोटासा रुमाल अंथरू शकता, पाट नेणं शक्य झालं तर पाट घेऊन जाऊ शकता छोटासा. तर रुमालावरती तुम्हाला किंवा रुमाल नाही किंवा पाट पण नाही, डायरेक्ट तुम्ही तुमच्या जमिनीवरती म्हणजे शेता मातीवरतीही सुद्धा ही सेवा करू शकता. तर काय करायचं बघा, सगळ्यात पहिले थोडंसं पाणी पण तुम्ही घेऊ शक घेऊन म्हणजे बाटलीतून वगैरे पाणी घेऊन जाऊ शकता. तर सगळ्यात पहिले आपण शेताला म्हणजे आपल्या त्या काळ्या मातीला मातीवरती थोडं पाणी शिंपडायचं आहे. पाणी शिंपडल्यानंतर तिथे तुम्ही पाट ठेवू शकता, जे काही तुम्ही नेलं ते ठेवायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला दोन वडाची पानं ठेवायची आहेत, म्हणजे एकावर एक असं दोन वडाची पानं ठेवायची आहेत. त्यानंतर वरुणाचं सूचक म्हणून तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी जी आहे ती नवीन असली पाहिजे, म्हणजे नुकतीच म्हणजे बाजारातून नवीन आणा, वापरलेली पूजेमध्ये वापरलेली वगैरे सुपारी नको. तर नवीन सुपारी तुम्हाला पूजेमध्ये आपल्याला घ्यायची आहे. दोन वडाची पानं घ्यायची, त्याच्यावरती ती सुपारी ठेवायची आणि सुपारी ठेवल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा किंवा दिवा जर तुम्ही नेला नसेल तर कापूर कापूर आपण नेतो तर कापूर तिथे प्रज्वलित करायचा, कापूर लावायचा. त्यानंतर हळद कुंकू अक्षता वाहायच्या, फूल वाहायचं, नैवेद्य दाखवायचा, नारळ नेला असेल तर नारळ फोडायचा आणि अशा प्रकारे तुम्हाला ही पूजा करायची आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, आता हे पहिल्यांदा दोन वडाची पानं ठेवली, त्यानंतर सुपारी ठेवली आणि त्यानंतर तुम्ही जे काही धान्य घेत पेरणार आहे, मग उडीद असेल, भुई भुईमूग असेल, भाताचं म्हणजे तांदूळ असतील, जे काही तुम्ही धान्य घेणार आहे ते मुठभर धान्य घ्यायचं. मग कोणतंही असो, डाळी असो, काही कोणतंही धान्य आहे ते मुठभर धान्य तुम्हाला त्या सुपारीवरती ठेवायचं आहे. लक्षात घ्या, मी परत एकदा सांगते, थोडा व्हिडिओ मोठा होईल पण व्यवस्थित परत सांगते. पा पहिल्यांदा का काळ्या म्हणजे पाणी जमिनीवरती पाणी शिंपडायचं, त्याच्यावरती रुमाल पाट ठेवायचा, त्याच्यावरती दोन वडाची पानं ठेवायची, एकावर एक अशी वडाची पानं, त्याच्यावरती वरुणाचं सूचक म्हणून नवीन सुपारी ठेवायची आणि सुपारीवरती तुम्हाला जे पण तुम्ही धान्य पेरणार आहे ते धान्य मुठभर धान्य त्याच्यावरती ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, एक फूल वाहून, धूप दीप अगरबत्ती वाहून कापूर प्रज्वलित करायचा आणि अशी पंचोपचार पद्धतीने साध्या पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे आपल्या धान्याची. आणि त्यानंतर अगरबत्ती वगैरे ओवाळायची, साखरपुडीतून नेलेली असेल तर साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर नारळ नेला असेल तर नारळसुद्धा तुम्ही फोडू शकता, नसेल नारळ न्यायचा तर नाही नेला तरी चालेल, फक्त अशा प्रकारे पूजा केली तरी चालेल, काही हरकत नाही. तर अशी पूजा करून झाल्यानंतर सगळ्यात पहिले कोणतीही सेवा करत असताना, कोणतीही पूजा करत असताना स्तोत्रांचं, मंत्रांचं पठण हे झालंच पाहिजे. तर सगळ्यात पहिले आपल्याला एक वेळा तिथेच बसून तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसुक्त म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आणि माता लक्ष्मीचा ज्याच्या पाठीवरती वरद हस्त आहे त्याच्या आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही, त्याची भरभराटच होत अस होत असते, आर्थिक भरभराटच त्याची होत असते. म्हणून तिथे तुम्हाला पूजेजवळ बसून श्रीसुक्त म्हणायचं आहे आणि भूसुक्त म्हणायचं आहे, जे की आपल्या शेतीविषयी सेवा आहे भूसुक्त. तर हे या दोन्ही सेवा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत. आता ताई आम्ही शेतामध्ये पुस्तक घेऊन जाऊ का किंवा ग्रंथ घेऊन जाऊ का? नसेल घेऊन जाणं शक्य तर तुम्ही यूट्यूबला तिथे लावून द्या आणि ऐकलं तरी चालेल किंवा गुगलला सर्च करून तिथे पठण म्हणजे मोबाईलवरती पठण केलं तरी चालेल. एक वेळा श्रीसुक्त, एक वेळा भूसुक्त आणि अकरा वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र, ह्या तीन सेवा तुम्हाला तिथे बसून करायच्या आहेत. आणि लक्षात घ्या, अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. आणि त्यानंतर आता सेवा करून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे महाराजांना प्रार्थना करायची. सेवा करून झाली, सगळं झालं म्हणजे सगळंच मिळालं असं नसतं. महाराजांना आपल्याला विनंती करायची आहे, महाराजांना प्रार्थना करायची आहे, महाराज मी जे काही ही सेवा केलेली आहे, माझ्या शेतामध्ये मी जे काही कष्ट करतोय त्या कष्टाची चीज होऊ दे, माझी आर्थिक भरभराट होऊ दे, माझी प्रगती होऊ दे, माझ्या मी कष्ट करायला तयार आहे पण ते कष्ट करण्यासाठी मला ताकद द्या, मेहनत करण्याची ताकद द्या. तर अशा प्रकारे महाराजांना आपण आपल्या मनातील इच्छा आकांक्षा बोलून दाखवायच्या आहेत. माझ्या कष्टाची चीज होऊ दे, माझ्या शेतामध्ये भरपूर पीक येऊ दे. आणि बघा, अर्थात आप एक शेतकरी हा एक सेवेकरीच असतो. आपल्या शेतामध्ये धान्य उगवून तो कित्येक लाखो करोडो लोकांचे पोट भरत असतो. याच्यासारखा तो सुंदर सेवेकरी नाही. आणि महाराजांना अन्नदान करणारा सेवेकरी खूप आवडतो. त्यामुळे अशा प्रकारे महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि सेवेसोबतच प्रामाणिक कष्ट करायचे आहेत, मेहनत घ्यायची आहे. आणि जो प्रामाणिक कष्ट करतो, मेहनत घेतो, त्याच्या पाठीशी नक्कीच महाराज उभे असतात. तर आता ही सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला ते आता सुपारी असेल किंवा ते धान्य असेल त्याचं काय करायचं, ते धान्य जे आहे ते व्यवस्थित सगळं उचलायचं आणि तुमचं जे बाकीचं धान्य आहे जे पेरण्यासाठी तुम्ही राखून ठेवलेलं आहे त्या धान्यामध्ये मिसळायचं आणि मग तुम्हाला पेरणी करायची. बघा ते धान्य जे आहे ते कुठेही टाकायचं नाही, कारण त्याची आपण पूजा केलेली असते, त्यामुळे ते धान्य बाकीच्या धान्यामध्ये मिसळून तुम्हाला पेरणी करायची आहे. सुपारी आहे ती तुम्ही म्हणजे इतर पूजेमध्ये वगैरे वापरू शकता, काही हरकत नाही. आणि बाकीची जी वडाची पानं वगैरे आहेत, जे काही फुलं आपण वाहिलेली आहे ते तुम्ही निर्माल्य म्हणून पाण्यात सोडू शकता किंवा तिथेच एका झाडाजवळ ठेवू शकता किंवा तुमच्या मातीमध्ये तिथेच पुरू शकता, म्हणजे असं ठेवू शकता तिथेच तुम्ही, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि सेवा पेरणी करण्यापूर्वी करायची आहे. आता ताई आमची सेवा सॉरी पेरणी करून झालेली आहे तर काय करायचं, तर बघा तुम्ही आणि हां इत एकाच वेळी तुम्ही अनेक धान्यसुद्धा घेऊ शकता. म्हणजे एकच धान्य घ्यायचं का असं नाही, तुम्ही एकाच वेळी भुईमुगसुद्धा घेऊ शकता, उडीदसुद्धा घेऊ शकता, म्हणजे एकाच वेळी अनेक धान्य मुठ्ठीमध्ये तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर आता पेरणी झालेली आहे, आता सेवे सेवा कशी करायची, तर अशाच प्रकारे सगळी सेवा करायची, पूजा मांडणी करायची. तुम्ही धान्यसुद्धा तुमचं तुम्हाला जे आहे पाहिजे ते घेऊ शकता किंवा जे आपल्या शेतामध्ये तुम्ही लावलेलं आहे, ऑलरेडी लावलेलं आहे ते धान्यसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तिथेच फक्त बसून तुम्ही श्रीसुक्त, भूसुक्त आणि मा स्वामींचा जप करू शकता. तर अशा प्रकारे दा पेरणी केल्यानंतरसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता, काही हरकत नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.